MSEBच्या ग्राहकांना नम्र विनंती पूर्वक अशा हिशोबाने जो काय MSDCL आपल्या तालुक्यामध्ये ग्रामीण भागातील लोकांवरती जो काय अत्याचार चालू आहे, MSEBला जे पाहिजे ते साध्य करून घेण्याची संस्था म्हणजे MSEB. ग्रामीण भागातील लोकांना वीज पुरवठा खंडित झाला तर ते 4 तास, 8 तास, 6 तास त्यांचा वायरमेन जागेवर नसला तरी देखील ते चालून नेतात. आणि ग्राहकावरती आता अन्याय असा आहे की कोणतीही प्रायर नोटीस नसताना 2 महिन्याची प्रायर नोटीस पाहिजे की तुम्ही जर तुमचं बिल जर रेग्युलर वेळेवरती भरलात नाही काय तर तुमच्या डिपॉझिट जे काय असेल त्या बिलातून तुमचे पैसे कट करून तुम्हाला व्याज लागलं जाईल. पण जर ग्रामीण भागातील लोकांच्या लाईट जर घालवल्या तर त्याची व्यवस्था आणि त्याचं रिफंड कोणाला देणार, कोण देणार? MSEB त्याचं का ऍडव्हर्टाईज करत नाही? प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागातील लोकांची सेवेसाठी प्रति ग्रामपंचायत असा एक कर्मचारी नियुक्त असायला पाहिजे MSDCLचा, तो नाहीच. परंतु आहे ते कर्मचारी पण त्या विभागामध्ये पूर्ण नाही आहेत. अपुरी त्यांची यंत्रणा ते घेऊन लोकांवरती अक्षरशः अत्याचार करत आहेत. 1956 सालापासून घेतलेल्या मीटरचे डिपॉझिट किती असेल आणि त्या माणसाचं डिपॉझिट नाही भरलं तर व्याज दराचा रेट काय असेल, 1 तारखेपासून अंमल करण्याची जी त्यांनी सक्ती लावलेली आहे त्याच्यावरती प्रामुख्याने शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावरती तातडीची बैठक लावून जे काय ग्रामीण भागातील लोकांवरती होणारे अत्याचार आहेत ते थांबले पाहिजेत. दुर्दैवाने ग्रामीण भागातील रोज दर काही वाढलेले नाही आहेत आणि अशा परिस्थितीत असताना येणारे जे वीज बिल आहे ते खूप भयान आणि भयावह परिस्थितीमध्ये असतो. आणि आता सणासुदीचे दिवस आलेले असताना लोकांच्या वीज कापण्याच्या आणि लोकांवरती व्याजदर लादण्याचा जो काय प्रकार चालू आहे ह्याच्यावर कोणतं तरी बंधन येणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातील लोकांना तुम्ही निकृष्ट दर्जाची वीज बिल काय तयार करून तुम्ही पाठवता, ते वीज बिल पूर्ण आहे, खरं आहे की खोटं आहे ह्याचा पण तुम्ही विलंब न लावता त्यांना पहिले बिल भरण्याची मानसिकता तयार करण्यासाठी तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये प्रेशर केला जातो. तुम्ही गेली कित्येक वर्षापासून जे लावण्यात आलेले कंडक्टर आहेत, ते लाईटचे जे कंडक्टर आहेत ते कंडक्टर तुम्ही अद्याप बदलत नाही. म्हणजे तुमच्या सुखसुविधा ज्या आहेत त्यांची जी पूर्तता करायला पाहिजे ती पूर्तता न करता दिवसेंदिवस तुम्ही कशा वेगळ्या पद्धतीमध्ये काम करताय, तुमची मीटर यंत्रणा कशा प्रकारे वेगळ्या पद्धतीतले काम करताय हेच तुम्ही लोकांपुढे दाखवण्याचा प्रयत्न करता. आता हे सर्व खूप काळ चालणार नाही. लोकांनी संघटित होऊन एकत्र आणून लोकांनी तुमच्यावरती होणारे अन्याय थांबवण्यासाठी हा विडा उचलला पाहिजे.
आता लोकांना आपण संघटित करूया आणि एकत्र करून लोकांचे मोर्चे जे आहेत ते MSDC वरती आपण काढूया. अशा हिशोबाप्रमाणे आपल्याला हे सर्व तयार करावं लागेल. प्रामुख्याने ज्या काही गोष्टी आहेत त्या ट्रान्सफॉर्मर बसवणे, ट्रान्सफॉर्मर जिल्हा नियोजनच्या फंडातून ट्रान्सफॉर्मरची सुविधा उपलब्ध करण्यासाठी प्रेशराईज केला जातो. जिल्हा नियोजनचा फंड हा जो आहे हा ग्रामीण भागातील विकास कामांना वापरण्यात येण्यासाठी असायला पाहिजे, नाही की MSDCL जिथे जिथे अपुरा फंड पडेल त्या ठिकाणी रिकमेंडेशन द्यायला सांगतो की इतके टक्के तुम्ही तरतूद करा आणि जिल्हा नियोजन मधून हे ट्रान्सफॉर्मर घ्या. मग तुम्ही वीज बिल लावता कशी? तुम्ही सर्वसामान्यांसाठी काम करताय की एक यंत्रणा म्हणून काम करताय? आणि जर यंत्रणा म्हणून जर काम करत असाल तर तुम्ही लोकांना घाबरत नाही आहात. आता तुम्हाला तुमची लोक घाबरवतील त्यावेळेस तुम्हाला परिस्थिती निर्माण होईल आणि त्या परिस्थितीनंतर तुम्ही बदल घडवणार का? स्थानिक आमदार आणि खासदारांनी याकडे प्रामुख्याने लक्ष द्यायला पाहिजे आणि हा आवाज उठवायला पाहिजे. संसदेमध्ये, सभागृहामध्ये यांच्यावरती कोणता धाक राहिलेला नाही, तर तुम्ही ह्याला प्रामुख्याने प्रायोरिटीत घ्यायला पाहिजे. आणि MSDCLचे जे काय वाईट कृत्य चालू आहेत, जे ग्रामीण भागातील लोकांच्या अनेक तासोन तास गेलेल्या वीजचा पुरवठा पूर्ववत करण्यासाठी जे लागणारा वेळ आहे त्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे, एवढं मी आग्रहाची विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.